तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात आपला संबंध काय असा प्रश्न उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विचारलेला आहे. लग्नाला गेलो म्हणून Ajit Pawar दोषी ठरत नाही असं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी म्हणत Ajit Pawar यांची पाठराखण केली आहे.
सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कवले की हो मी सांगितलं गुन्हा दाखल करायला, कडक वागायला. मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हटलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायेचा लाल त्याच्यातनं सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी Congress पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको.
मला असं वाटतं की अजितदादांचा काय संबंध त्याच्याशी, याचं कारण असं ते लग्नाला गेले होते. लग्नाला ते गेले होते तेव्हा त्यांनी थोडी माहिती होतं की हे सगळं चाललंय. मी एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते, एक महिन्यापूर्वी ही केस आली होती आणि अर्थातच माझ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्याही महिलेवर अत्याचार होत असेल तर त्याची दखल घेणं ही माझी स्वतःची नैतिक जबाबदारी, कारण का मी तिथली स्थानिक लोकप्रतिनिधी आहे.